गंगापूर नगरपरिषद निवडणुकीत प्रचाराला वेग आलाय. चमनपुरा बीबीमाई मस्जिद परिसरातील प्रभाग क्रमांक आठ मध्ये झालेल्या कॉर्नर मीटिंगमध्ये आमदार प्रशांत बंब यांनी जोरदार भाषण करत नागरिकांना विकासाचं आश्वासन दिलं आहे. गंगापूर नगरपरिषदेची निवडणूक जवळ येत असताना राजकीय तापमान चांगलंच वाढलंय. फुलेनगर येथील प्रभाग क्रमांक एक मध्ये आयोजित कॉर्नर मीटिंगला मोठी गर्दी झाली. या मीटिंगमध्ये आमदार प्रशांत बंब यांनी नागरिकांशी संवाद साधत स्पष्टपणे सांगितलंय की गंगापूरमध्ये नगरपरिषद निवडणुकीच्या प्रचारात मोठमोठ्या घोषणांची आतषबाजी सुरूच आहे. आमदार प्रशांत बंब यांनी प्रभाग क्रमांक एक आणि आठ उमेदवारांचे प्रचार कॉर्नर मीटिंग संदर्भात पाण्याच्या प्रश्नावर बोलताना पूर्वी मंजूर साडेसतरा कोटींच्या जल योजनेवर प्रचंड टीका करण्यात आली. निवडणुकीपूर्वी जेव्हा आम्ही नगरपालिका ताब्यात घेतली दोन हजार सोळा ते सतरा पाणी पुरवठ्याचा काम आज आमचे विरोधात उभा असलेले जे पंचवीस वर्षात नगरपालिका त्यांच्या ताब्यात असल्यामुळं त्यांनी बोगस कामामुळं पाईपलाईन फुटल्याचा आरोप आमदार प्रशांत बंब यांनी भाषणातून केला. या मीटिंगमध्ये आमदार प्रशांत बंब यांनी नागरिकांशी संवाद साधत स्पष्टपणे सांगितले की नगराध्यक्ष आमचे निवडून द्या, गंगापूर शहराचा विकास करून दाखवू. तसेच प्रभागातील पाणी, रस्ते, स्वच्छता आणि मूलभूत सुविधा यांच्या समस्या सोडवण्याची हमी दिली, असं त्यांनी ठामपणे सांगितलंय. भाजपचे नगराध्यक्षपदासाठी उमेदवार प्रदीप भैया पाटील व सर्व नगरसेवकांना भरभरून मतांनी निवडून द्या, असं आवाहन त्यांनी केलं आहे. प्रसंगी किशोर धनायत, भाजपचे तालुकाध्यक्ष रवी चव्हाण, आबासाहेब शिरसाट, राजेंद्र राठोड, लक्ष्मीकांत व्यवहारे, अतुल रासकर यांच्यासह पक्षाचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
कुछ रास्ते बाकी है, कुछ बने हैं, कुछ रास्ते बाकी है, हम बनाएंगे, कोई टेंशन नहीं है. आने वाले एक साल में हम सारे रास्ते खत्म करने वाले हैं, ड्रेनेज खत्म करने वाले हैं. ड्रेनेज को अभी तक फ्लो नहीं मिला बराबर. जैसा अभी ये बैतुल माल का ये बनाने का है, इसको और थोड़ा बना, बड़ा बनाने की बात किया था. एक्चुअली पहले जितना बोला था उतना दिया अपन ने, और बड़ा बनाने का बना देंगे, कोई ऐसी बहुत बड़ी बात नहीं है. मार्च महीने का बजट है, उस वक्त में मैं इसको ले लूंगा और ये भी दोस्तों में बना दूंगा. आप गंगापुर शहर में देख लिए, आठ उद्यान बनाए अपन ने, बड़े बड़े गार्डन कभी नहीं बने आजादी के बाद, हमने बनाए. फिर मस्जिद के सामने का हो, ईदगाह का काम हो, चाहे फिर पूरे गार्डन हो, पूरा देखिए ईदगाह का काम. मैं आपको एक सिर्फ बता देता हूं, पूरे पचहत्तर साल में जितना मैंने गंगापुर का सारों का, मैं ऐसा पर्टिकुलर नहीं बोल रहा हूं कि मैं इसी कास्ट का किया उसी कास्ट का किया, सभी कास्ट का काम अपन ने किया दोस्तों. और आपका फर्ज बनता है अभी बाकी की सारे बातें दिमाग की बाजू में रख के सिर्फ कमल का फूल और मैं, हमारा भैया और दोनों भी.
और हमने दोस्तों टिकट भी देखी है, सर्वसाधारण को दिया हमने, बाको जी रहो, शिंदे जी रहो, सर्वसाधारण. हमारे पास पैसे देखकर टिकट नहीं दिए जाते कभी भी, आदमी देखकर तिकीट देते हम. हमारे पास.
आमदार साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी आपण सर्वांनी केलाय. आपणच या गंगापूर शहराचं पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कशा पद्धतीनं पूर्वीला होता, आजही ज्या लोकांनी दोन हजार सोळा सतराच्या पूर्वी जी पाईपलाईन अडीच कोटी रुपयाची टाकलेली होती ती बदलण्यासाठी जवळपास आपल्याला पुन्हा तीस वर्ष त्यात बदल करता येत नाही आणि त्या पिण्याच्या पाईपलाईनच्या वाईट परिस्थितीमुळं बऱ्याच ठिकाणी पाईपलाईन फुटत होती. परंतु आपण ज्या ज्या ठिकाणी रोड बनवले, आता या परिसरातील सगळ्या नागरिकांना माहित असेल, या ठिकाणी हा सिमेंटचा रोड बनवला आणि हा रोड बनवल्यानंतर या ठिकाणी जी पाईपलाईन आहे ती दुरुस्त करण्याचं काम आमच्या या नवीन बॉडीनं त्यावेळेस केलं आणि जवळपास गंगापूर शहरातील पंचावन्न किलोमीटरची लाईन आपण या शहरामध्ये बदललेली आहे. अजूनही काही ठिकाणी छोटे मोठे प्रश्न पिण्याच्या पाण्याच्या संदर्भात आहे, मात्र आमदार साहेबांनी एक हजार कोटी रुपयाची या गंगापूर तालुक्याला जलजीवन मिशन अंतर्गत एक मोठी योजना ग्रामीण भागातील सर्वसामान्य लोकांच्या पिण्याच्या पाण्यासाठी या ठिकाणी आणली, ही आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि या गंगापूर नग तहसील कार्यालयाच्या पाठीमागे दोन मोठ्या टाक्याचं काम जवळपास पुढच्या पन्नास शंभर वर्ष सत्तर हजार लोकसंख्येला, एक लाख लोकसंख्येला जेवढं पाणी लागेल तेवढं फिल्टर पाण्याची व्यवस्था जलजीवन मिशन अंतर्गत या गंगापूर शहराच्या साठी.
मागच्याच वर्षी सगळ्या टेलिव्हिजनवाल्यांनी डिक्लेअर केलं, प्रशांत बंब राज्यात सर्वात जास्त पैसा मतदारसंघात घेऊन जाणारा आमदार बघ ठरला प्रशांत बंब. इतकं मोठं आपण पैसा आणला तर आपल्याला मंत्रिपद भेटत नाही भेटत, आपल्याला जीव लावतात ते. आपण इतकं सगळं आपण जे आणि आपणही वैयक्तिक कामाने घेऊन जातात, सार्वजनिक काम सगळं आपल्याला ते चांगलं करतात. म्हणून मी त्या मैत्रीचा फायदा तुमच्याकरता करेल, तुमच्या ह्याच्याकरता करेल. मला वैयक्तिक काही नाही पाहिजे. मला या वयामध्ये चौथ्यांदा आमदारकी भेटली. सगळ्याला वाटलं होतं आता हा गेला पन्नास हजारांनी वगैरे, पण त्यांना काय माहिती मी किती बारीक आहे, आरामात निघून जातो, आहे का नाही? म्हणून कोणी टेन्शन घेऊ नका, आम्हीच राहणार आहेत आणि त्या ठिकाणी आपण सगळी कामं चांगली करू. विनोदाचा भाग आहे आपल्या बोलण्यामध्ये मित्रांनो, पण चांगल्या हेतूने आम्ही सगळं करू. आपण सर्वजण साथ द्याल अशा अपेक्षा व्यक्त करतो. दोन तारखेला कमिशनचे कमळ आणि दोन्ही नगरसेवकांचे कमळ या चिन्हासमोरचं बटन आपण दाबाल, आम्हाला उपकृत कराल अशी आपल्याकडनं आशा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.